आपल्या सगळ्यांच्याच लहान मुलांचा आवडीचं तसंच आपल्या मोठ्यांनासुद्धा आवडणारं खूप छान असं इडलीचं बॅटर कसं बनवायचं तर ते त्याची सोपी पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. मग इथे ना मी तीन वाट्यात तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ भिजत घातली होती सात ते आठ तास आणि उडदाच्या डाळीमध्ये ना एक चमचा मेथी दाणा टाकलं होतं. तर तांदूळ भिजवताना ना रेशनचे तांदूळ इथे मी घेतलेले होते. तर रेशनच्या तांदूळाची इडली खूप छान सॉफ्ट होते आणि लुसलुशीत होते. तर त्याच्यामुळे ना मी तांदूळ रेशनचेच घेत असते. जेव्हा रेशनचे तांदूळ संपतात तर तेव्हा मग मी विकताचं बॅटर आणते, पण मग ते एवढं छान नाही लागत जसं आपण घरचं बॅटर बनवतो तसं. तर त्यामुळे आता दिवाळीला मी गेली होती ना तर आईकडनं छान भरपूर असे तांदूळ आणले रेशनचे, कारण आपल्याला इडली डोसा कधीही बनवायला मुलांना सोपं पडतं. तर बघा आरवला खूप खुश आरव, कारण उद्या इडली बनणार आहे आणि आरवची फेवरेट आहे ती. तर मस्तपैकी आता हे सगळं तांदूळ आणि डाळ मिक्स असं दळून घेतलं, छान बारीक वाटून घेतलं मिक्सरमध्ये आणि आता याला ना रात्रभर छान असं फर्मेंट होऊ देणार आहे. तर फर्मेंट होताना त्यात आपल्याला मीठ आणि सोडा बिलकुल टाकायचं नाही. जसं डाळ आणि तांदूळ आपण वाटून ठेवलेलं असतं तसंच आपल्याला फर्मेंट व्हायला त्याला ठेवायचं आहे आणि त्याच्यावर थोडं एक झाकण झाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण ते खूप छान असं फर्मेंट होतं. मग बघा आता सकाळ झाले आणि खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे, अगदी हलकं पीठ झालेलं आहे. त्यानंतर मग मी इडलीचं स्टीमर घेतलं, इडली पॉटमध्ये इडल्या सगळ्या आता भरून घेते आणि दहा मिनिटात आपली मऊ लुसलुशीत इडली ते रेडी होणार आहे. तर सगळ्या इडल्या भरून घेतल्यानंतर मग आता मला चटणी आणि सांबार पण बनवायचं आहे, कारण आरव घेऊन जाणार आहे इडली आणि चटणी आणि त्याच्या पप्पांना मी आज इडली सांबारच देणार आहे. तर सगळ्यांनाच आवडतं इडली सांबार म्हटलं म्हणजे स्वयंपाकाचं टेन्शन नसतं, शॉर्टकट असतो तर आणि टेस्टीसुद्धा असतो, म्हणजे खायलासुद्धा आपण इंटरेस्टने खातो. तर त्याच्यामुळे आपण आता इडली कधी असं जर काही नसलं तर बनवायला खूप छान ऑप्शन आहे. तर आता पटकन ठेवते मी गॅसवर, कारण मला नंतर सांबारसुद्धा बनवायचा आहे. तर बघा इथे माझी आता इडली बन बनते तेवढ्यात मी आता चटणी बनवून घेते. तर खूप सोपी पद्धतीने चटणी बनवते मी. भाजलेले थोडेसे शेंगदाणे घेते, शेंगदाणे नसले तर कूट असला तरी चालतो. त्यानंतर मग थोडंसं खोबऱ्याचं किस घेते, दही किंवा लिंबू घेते. जर दही नसलं तर लिंबू पिळते, नाहीतर मग दही आणि मिरची, कोथिंबीर, आलं लसूण आणि छान अशी थोडीशी साखर टाकून चटणी बनवते. खूप टेस्टी टेस्ट चटणी होते आणि त्यावर तडका द्यायचा वरून, मग अप्रतिम.
तर बघा इथे चटणीसुद्धा रेडी झाली आणि इडलीसुद्धा बघू शकता खूप मऊ लुसलुशीत अगदी लगेच निघणारी इडली आपली इथे रेडी झालेली आहे. आणि आता आरवचं ते मज्जा आहे, मग आता आरव तर एन्जॉय करून मस्त इडली खाणार आहे त्याची. आणि खूप सॉफ्ट मऊ लुसलुशीत हलकी अशी इडली झालेली तुम्ही बघू शकता. तर मग विरांश उठला आणि मग विरांशला बनवायचा होता डोसा. तर डोसा मग बनवायचा तर तो व्हेनूचा का शेपचा बनवायचा, मग कारच्या शेपचा इथे मी त्याला डोसा बनवला. मग हे सगळे गेले आणि नंतर मग आता डेली रुटीनची कामं आपली. तर सर्वात आधी माठ घासून छान असं धुतला आणि मस्तपैकी त्यात पाणी भरलं आणि चहा ठेवला एक साईडला.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा.
तर माझा हा तांब्याचा माठ आहे.
तर छान अशी सकाळ झालेली आहे आणि बघा आमचा वीरा सुद्धा उठलेला आहे. गुड मॉर्निंग बोल बाबडे. नाही तर गुड मॉर्निंग नाही बोलायचं आज, मूड नाही. तर बघा छान असा सगळा पसारा काढून ठेवलेला आहे, खेळणंच का खेळण्याचं काम चालू होतं त्याचं. तर हे सगळे शेप्स वगैरे खेळत असतो तो असं मधून मधून, म्हणजे कसं ते मोबाईल जास्त वेळ न देता मग अशा काहीतरी ॲक्टिव्हिटीजमध्ये मुलांना जर आपण ठेवलं ना तर मग तेवढंच आपल्याला पण जरा बरं पडतं आणि त्यांना पण थोडंसं मग आता चहा घेते आणि मग भेट. खेळा ना तुम्ही, काय नाही करत, खेळ छान छान खेळ. बोल बोल ना, काय आणलं तुझ्या बेबीला तू सांग ना मला. काय काय डोसा आणला? कोणता डोसा आणला? पिंक? अरे बापरे, तुझ्या बेबी कारचा. ओके, कोणत्या कारचा? कोणता? अरे वा, वेनूचा आणला, व्हेरी गुड. अजून काय नाही, असं नीट टाकायचं. मम्मा तुला असं टाकते का? वा वा वा. आता गाणं बोलतो त्याला. मी काय गाणं बोलते तुला? काय गाणं म्हणते मी तुला? बोल. हां बोल. हां हम्म जोरात बोल ना, ऐकून येते फ्रेंड्सला.
वाव, किती छान ना वीरू, तुझ्या जुजूमध्ये झोपलं तुझा बेबी. काय नाव आहे बेटा त्याचं?
बेबी.
त्याचं बेबीच नाव आहे. तुझं वीरू आहे तसं त्याचं काय आहे?
काय?
त्या बेबीचं नाव ठेव तू. मी तुझं, तू माझा बेबी ना, मग मी तुझं कसं नाव ठेवलं वीरा, मग या बेबीचं काय नाव आहे?
काय?
तू सांग, तुला कोणतं नाव आवडतं?
तुझा बेबी.
ओके, मग बेबी बोलू आपण त्याला, ठीक आहे? हां, दे जुजू दे त्याला. गाणं बोला त्याच्यासाठी. हां, छान छान गाणं बोल.
आवरून वगैरे झालं, मग विरांशचं चाललं होतं खेळणं जो त्याच्या झोक्यासोबत. आणि नंतर आहे ना मी गॅलरीत सहज डोकावून पाहिलं तर मला आहे ना मुंगूस मामा दिसला. तर मुंगूस दिसला ना म्हणे तर शुभ असतो तो दिवस असं म्हणतात. तर बघा खूप छान दर्शन झालं आणि मी मुंगूसचं दर्शनसुद्धा घेतलं. खूप शुभ दिवस जाणार आहे असं वाटतं मला. आणि आमच्या इकडे मागे गार्डन आहे ना, तिथे एक बी आहे, तर त्याच्यात मे बी तो जात असावा. आणि मी नंतर बराच प्रयत्न केला की त्याला शूट करायला, पण ते जे असं म्हणतात ना की ज्याच्या न ज्याच्या नशिबात मुंगूस मामाचं दर्शन असतं त्यालाच होतं. तर आज माझ्या नशिबात होतं आणि आज मला मुंगूस मामाचं दर्शन झालं. तर खूप छान असा दिवस जाणार आहे आजचा. तर बघा चिव चिमण्यांचा सुद्धा चिवचिवाट खूप छान होता. आर विरांश बघत होता खिडकीत आणि मला मम्मी तो म्हटला की मम्मी बघ चिमणी किती छान चिवचिव करते असं. तर तो गाणं म्हणायचा ना, तर त्याला खूप आनंद झाला ते चिमणीला बघून. तर मस्तपैकी आम्ही इथे थोडासा टाइमपास केला. नंतर मग आम्ही दुपारी थोडंसं आराम केला.
मग संध्याकाळी ना विरांशला अचानक विरांश मला म्हटला की मम्मी गुलाबजाम बनव. तर बरं झालं घरात होतं पॅकेट गिट्सचं एक, तर मग पटकन त्याला गुलाबजाम बनवले. अगदी पंधरा मिनिटात इन्स्टंट गुलाबजाम बनले, कारण पॅकेटसुद्धा घरात होतं. तर पटकन दुधामध्ये ते सगळं प्रीमिक्स भिजवलं आणि नंतर छान असं थोडं थोडं दूध टाकून घट्टसर असा गोळा करून घेतला आणि छोटे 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 सगळे गोळे केले. आणि गोळा केला गेल्यानंतर मस्तपैकी मग त्यांना छान असं मंद आचेवर तळले. तर जोपर्यंत गोळा करत होती तोपर्यंत एका साईडला पाक बनवायला सुद्धा ठेवला. मग पाक वगैरे छान बनला, उकळी वगैरे पाकाला आली. थोडंसं पाकामध्ये छान असं विलायची पावडर वगैरे टाकलं मी, केसर तर नव्हतं माझ्याकडे. तर मग छान असे लालसर थोडेसे ब्राउनिश असे गुलाबजाम तळल्यानंतर ते लगेच पाकात सोडले. तर खूप छान लुसलुशीत मऊ पटकन बनणारे इन्स्टंट असे आपले गुलाबजाम माझे रेडी झाले. आणि विरांश बघा खूप छान असं एन्जॉय करून आता खाणार.
टाक, बस, सोड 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 ना खाली, असं सोडून दे ना वरून. असं टाकायचं, असं असं टाकणार, टाक. अरे सोड ना तुझा हात चिकटून देणार वेळा.
ते ते दुसऱ्या हातातलं टाक बाळा.
शकते, मुक्त विहार करू शकते. त्यानंतर मग आता झाली आहे संध्याकाळ म्हणजेच रात्र. आणि आता आजकाल लवकरच संध्याकाळ व्हायला लागली, साडेसहापर्यंत अंधार पडतो. तर म्हटलं चला उद्या आहे गुरुवार आणि गुरुवारचं थोडंसं मला पूजेचं सामान घ्यायचं होतं आणि कापूर घ्यायचा होता विशेष म्हणजे. तर कापूर घेण्यासाठी मग मी माझ्या नेहमीच्याच दुकानात आली आणि तिथे मला जहाजाचं लाकूडसुद्धा पाहिजे होतं, जे श्रीयंत्र मी नेलं होतं त्याचा अभिषेक केला होता त्याच्यासाठी, तेव्हा तिथे अवेलेबल नव्हतं. तर आता पण मी विचारलं तर आतासुद्धा अजून आलेलं नव्हतं. तर बघा देवी आईचं किती छान असं मस्तपैकी देवी आईला सजवलेलं इथे. आणि आता मी इथे कापूर वगैरे घेतला आणि हे कमलासन आहे जहाजाच्या लाकडाचं, त्याच्यावर आपण लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो किंवा मग आपण श्रीयंत्राची सुद्धा स्थापना करू शकतो. तर ह्या दादांकडे सगळ्या गोष्टी देवपूजेच्या मिळतात, अगदी स्वामी समर्थ महाराजांच्या वगैरे सगळे जे जे तुम्हाला पाहिजे असेल ते सगळं. आणि गिफ्टसाठी सुद्धा भरपूर सारे ऑप्शन इथे उपलब्ध आहेत, कारण आपण देवाच्या जर कोणाला मूर्ती वगैरे गिफ्ट करायच्या असतील तर खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह डेकोर पीससुद्धा आहेत इथे यांच्याकडे. गणपती बाप्पा, कृष्णाची मूर्ती भरपूर साऱ्या आहेत. आणि देवी लक्ष्मीचं तर बघा, आई लक्ष्मीचं किती छान असं सजवलेलं आहे त्यांनी. आणि हा स्टॅच्यू नक्की मी पुढच्या वर्षी घेईलच, मला खूप आवडला आहे तो, ह्या वर्षी घेणार होती पण म्हटलं चला नंतर घेऊया. तर हे श्रीयंत्र जहाजाचं लाकूड पाहिलं पण याच्यावर माझं श्रीयंत्र परफेक्ट नव्हतं बसत, त्याच्यामुळे मग मी हे कॅन्सल केलं. त्यांच्याकडूनच श्रीयंत्राचं माप घेतलं आणि नंतर म्हटलं, ते म्हटले दादा की मी नंतर आणून दिलं आहे तेव्हा तुम्हाला कॉल करेल, तर तेव्हा तुम्ही येऊन जा. तर बघा सगळ्या छोट्या छोट्या देवपूजेच्या माळा, गजरे, हार, नंतर कापूर, धूप, अगरबत्ती जे आपल्याला पूजेला लागतं सगळ्या गोष्टी त्यांच्या दुकानामध्ये अवेलेबल आहेत. खूप छान आणि खूप अट्रॅक्टिव्ह आणि मस्त पीसेस असतात त्यांच्याकडे, गॅरंटी असते सगळ्या गोष्टींची. तर इथूनच मी सगळं धूप, अगरबत्ती वगैरे सगळं घेत असते. आणि आता कापूर घ्यायला आली होती, कापूर संपला होता. त्यानंतर मग त्या दादांनी मला ना मुखवटेसुद्धा दाखवले. तर बघा खूप छान छान असे वरलक्ष्मीचे साऊथमध्ये जसे मुखवटे असतात ना तसे त्यांनी दाखवले. तर हजार रुपये I think price होती, हजारच्या हजार किंवा बाराशे असेल समथिंग असं काहीतरी प्राईज होती त्याची. आणि खूप छान छान होते. पण म्हटलं चला आता नेक्स्ट इयर आपण नक्की घेऊया हे, आता तर आहेत आपल्याकडे, आता तर काही एवढी गरज नाही, तर नेक्स्ट इयरला नक्की घेईल, बघेल. आता देवी यायची जर इच्छा असेल माझ्याकडे यायची तर येईल ती कोणत्या ना कोणत्या याच्या कारणाने तर नक्की येईल. तर सगळे मुखवटे त्यांनी दाखवले मला आणि छान दिसत होते बघा, खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि वेगळे होते हे. नॉर्मली आपले जे जनरल मुखवटे असतात ना त्याच्यापेक्षा वेगळे होते. तर इथे सगळं घेतलं आणि मग त्या दादांनी ना नवीन ज्या काही गोष्टी असतात त्यासुद्धा आलेल्या दाखवल्या. तर हे सगळे दिवे, स्टँड सगळं त्यांच्याकडे असतात, मोठे दिवे, छोटे दिवे डेली यूजसाठी वगैरे. आणि नंतर मग हे वस्त्रसुद्धा नवीन आले होते, तर ते बोलले की ताई हे सुद्धा बघून घ्या. पण म्हटलं आता आहेत वस्त्र तर नेक्स्ट इयरला ते पण बघू. आता सगळी शॉपिंग झालेली गुरुवार महालक्ष्मीची, तर त्याच्यामुळे फक्त ते बोलले की बघा फक्त. तर मग मी आता बघून घेते हे सगळे वस्त्र आणि जर मला एखादं चॉईस होईल तर घेईल. पण मग म्हटलं जाऊ द्या, आता गरज नसल्यामुळे मग काय घ्यायचं आणि उगाच ते पडून राहतं. त्याच्यामुळे म्हटलं वेगवेगळ्या स्टाईलने जरा परत डेकोरेशन करणार आहे गुरुवारचं, तर म्हटलं जाऊ द्या, ज जेव्हा गरज वाटेल ना तेव्हा जवळच आहे, जाऊन आणता येईल असं करून मग मी म्हटलं जाऊ द्या दादा मी नंतर बघते. आता तर काही एवढं मी खूप घाईतसुद्धा होती म्हणून मी एकदम वरवर पाहिलं आणि लगेच मग मला फूल, हार आणि भाज्या, फळंसुद्धा घ्यायची होती, म्हणून म्हटलं चला पटपट आवरूया. तर मग आता मला फक्त कापूरच मिळाला, आज काही जास्त मी शॉपिंग नाही केली. तर त्या दिदी सगळ्या दाखवत होत्या आणि मग आता म्हटलं चला एक से बडकर एक होते, पण मला पाहिजे होता ग्रीन कलरचा वस्त्र, कारण माझ्याकडे येल्लो आहे, रेड आहे. तर म्हटलं चला आता ग्रीन कलरचा घेऊया. तर ग्रीन जसा मला हवा होता तसा नव्हता, म्हणून मग मी काही घेतला नाही. तर असा डिझायनर होता, तर डिझायनर नको होता मला, प्युअर पैठणी टाईप पाहिजे होता मला. तर म्हटलं जेव्हा नेक्स्ट टाईम येईल ना तेव्हा घेईल. आणि बघा गजलक्ष्मीसुद्धा खूप छान छान होत्या. तर चारशे रुपयापासून सुरुवात होती, आठ दहा हजारापर्यंत होत्या गजलक्ष्मी. खूप सुंदर सुंदर गजलक्ष्मी होत्या. तर सगळं गॅरंटीचं असतं आणि बालाजीची फ्रेमसुद्धा होती, खूप छान स्टॅच्यूसुद्धा होता. तर नंतर आहे ना एक छोटंसं दुकान दिसलं मला, तर तिथे म्हटलं जर हिरवा वस्त्र असेल तर घेऊया, पण तिथे पण नव्हतं अवेलेबल. तिथे पण सगळे साधे होते आणि छोटे होते, मला थोडं मोठं वस्त्र पाहिजे होतं. तर मग नव्हतं त्या दादांकडे पण. मग मी म्हटलं जाऊ दे, नंतर आता नेक्स्ट इयरलाच घेऊया, आता काही घ्यायची एवढी जास्त गर्दी करून घेतली घाई घाईत आणि मग ते चांगलं पण मिळत नाही, म्हणून मग निवांत येऊन घेईल म्हटलं नेक्स्ट इयरला.
वाव, केळी छान होती मावशी.
तर मग आली मी माझ्या नेहमीच्या फुलवाल्या मावशींकडे. तर मावशींकडे आली आणि आता फोटोला हारसुद्धा घेते.
फुलं पानं सगळं घेते आणि महाराजांच्या
तर सध्या ना जेव्हा गुरुवार असतो तेव्हा थोडेसे फुलं महाग होऊन जातात, कारण मग मार्गशीर्ष महिनासुद्धा चालू आहे आणि आता गुरुचरित्राचे पारायणसुद्धा चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं फुलांचे भाव वाढलेले आहेत सध्या मार्केटला. आणि नंतर मग मला थोडेसे फ्रुट्स वगैरे पण घ्यायचे होते, केळी आणि पपया दिसलं मला, तर छान केळी होत्या, तर मग तिथून घेतल्या. आणि आरवसाठी तर पपया हमखास घेतेच मी, आणि छान होती, गावठी पपई होती, तर मग तीसुद्धा घेतली. आणि म्हटलं चला आता पटकन फुलं वगैरे घेऊया आणि घरी जाऊया, कारण आरव आणि आरव घरी होता, विरांश सोबत होता. तर म्हटलं चला पटपट आवरूया आणि घरी जाऊया, कारण मग उद्याची पण सगळी तयारी बाकी होती माझी आणि ते करायचं होतं सगळं. तर म्हटलं चला पटकन घेऊया. आणि बघा खूप छान पपई होती, घेतली ती. आणि मग आम्ही नंतर फुलं वगैरे घेतले. तर बघा गुलाबाची फुलं किती सुंदर दिसत आहेत ना, खूप छान, मला तर खूप जास्त आवडतात. पण म्हटलं एवढ्या फुलांचं करायचं काय, त्यामुळे मी काही घेतलं नाही, फक्त एकच फुल देवीसाठी घेतलं. आणि नंतर मग वेणी घ्यायची की गजरे घ्यायची यात थोडंसं कन्फ्युजन होतं. तर मग म्हटलं चला वेणी तर आहे आर्टिफिशियल, तर गजरे घेऊया, गजरे छान दिसतात, थोडेसे लांबसरसुद्धा असतात आणि मग ते छान डेकोरेट पण करता येतात. तर मग आता इथे मावशी फुलांची पॅकिंग करतायत आणि आज मार्केटला येल्लो कलरच्या शेवंतीचा हार होता आलेला. तर मग व्हाईट तर नेहमीच असतो आणि मागच्याच गुरुवारी मी व्हाईट हार नेलेला होता. तर ह्या गुरुवारी मग म्हटलं चला थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करूया. मग येल्लो कलरच्या शेवंतीचा हार घेतला आणि गजरे घेतले. तर बघा खूप सुंदर असा हार होता, मला खूप जास्त आवडला. मग म्हटलं चला हाच घेऊया. त्यानंतर मग घेतली भाजी. तर मार्केटमध्ये तर सध्या मटार आणि गाजरचा खूप जास्त जोरात सीझन सुरू आहे. तर मटार होते शंभर रुपये किलो, म्हटलं एवढे काय जास्त आपल्याने वापरले पण नाही जात, होते ऑलरेडी घरात, म्हणून मग मी ते काही घेतले नाही. मग नंतर म्हटलं चला गाजर घेऊया, गाजर संपले होते आणि गाजरचा हलवा आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडतो. तर मग भाजी घेतली आणि मग निघालो.
मग थोडंसं पुढे आल्यावर आहे ना मला
मला खूप छान लांब लांब वांगी दिसली, तर जळगाव स्पेशल वांगे आहेत हे म्हणे, तर त्या ताई म्हटल्या. तर मग मी ते वांगेसुद्धा घेतली. जळगावजवळ जे बामनोद गाव आहे ना तिथले वांगे होते ते. मग ते वांगे घेतले, एक किलो घेतले. मी म्हटलं त्या ताईंना विचारलं की मिळतील का म्हटलं पुढे, तर म्हणे आजच आले ते. तर मग घेतले. आणि हे हिरवे वांगे जे दिसत आहेत ना छोटे छोटे, तर ते सुद्धा घेतले, ते खूप छान लागते त्याची भाजीसुद्धा.
तर हे सगळं घेतलं आणि नंतर हरभऱ्याची भाजीसुद्धा दिसली, तर घेऊ की नको घेऊ की नको विचार करत होती, पण आरोच्या पप्पा म्हटले की मी खाणार नाही, मग म्हटलं एकटीसाठी काय घेऊ म्हणून मग ते कॅन्सल केलं आणि भेंडी आणि दोन तीन भाज्या घेतल्या, वांगी आणि भरताची वांगी असं घेतलं आणि परत मग निघाली घरी, कारण आरो घरी एकटा होता.
मार्केटमधून शॉपिंग झालेली आहे आणि सगळ्या गोष्टी आणलेल्या उद्यासाठी लागणाऱ्या. तर माझा व्हिडिओ आजचा मी इथेच संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि बाय.